achalpur येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात उभारण्यात आलेल्या अत्याधुनिक शीतगृहाची पाहणी जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी नुकताच केली. फळभाज्या व इतर शेतमालांची दीर्घकालीन संरक्षण करता यावे आणि बाजारात त्याला योग्य मूल्य मिळावे या उद्देशाने achalpur बाजार समितीच्या टी एम सी यार्डवर उभारण्यात आलेल्या या शीतगृहांमुळे शेतकऱ्यांसाठी उपयुक्त व आधुनिक साठवणूक व्यवस्था उपलब्ध झाली आहे. या पाहणीच्या वेळेस उपविभागीय अधिकारी बळवंत अरखराव, तहसीलदार संजय गरकल, सार्वजनिक बांधकाम विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता रोहन पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव योगेश चव्हाण, सहाय्यक सचिव मंगेश भेटाडू प्रामुख्याने उपस्थित होते. achalpur तालुक्यात मोठ्या प्रमाणात केळी, संत्रा या पिकाचे उत्पादन घेतले जाते. शेतकऱ्याच्या संत्रा व केळी या पिकाची शीतगृहात साठवण व्हावी याकरिता दहा दहा मेट्रिक टनचे दोन शीतगृह बाजार समितीच्या यार्डवर तयार करण्यात आले आहेत. भाज्यां व फळांचे योग्य तापमान व यापेक्षा आर्द्रतेच्या नियंत्रणाखाली दीर्घकाळ टिकून ठेवता यावे अशा या करिता या शीतगृहाची निर्मिती करण्यात आली आहे. याच शीतगृहाची पाहणी जिल्हाधिकारी यांनी achalpur achalpur येथे येऊन केली आहे. परिसरातील शेतकऱ्यांना त्याच्या उत्पन्नाचे नुकसान टाळून बाजारपेठेतील योग्य दर मिळवण्यासाठी हे शीतगृह निश्चित उपयुक्त ठरेल, तरी शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन सभापती प्रतिभा प्रशांत ठाकरे, उपसभापती अमोल चिमोटेसह संचालकांनी केले आहे. सानुकांसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.
Audio Jungle.